नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कार्तिक स्नान काकड आरती निमित्त आंबेठाण पंचायत समिती गणातील इच्छुक उमेदवार सौ रोहिणीताई सचिन पडवळ यांच्याकडून सर्व भजनी मंडळांना सप्रेम भेट. आंबेठाण पंचायत समिती गणातील गडद, कोळीये, बालसिंगवाडी, गाबरवाडी, आवळेवाडी, देशमुखवाडी, वाहगाव, शिवे, करंजविहिरे, थोपटवाडी, आसखेड खुर्द, शेलू, भांबोळी, वराळे, कोरेगाव खुर्द, आंबेठाण, सोळवण, बोरदरा, कोरेगाव खुर्द, गोनवडी, पिंपरी खुर्द, रोहकल, वाकी खुर्द या प्रत्येक गावामध्ये काकडा आरतीच्या निमित्ताने वारकरी संप्रदायातील भजनी मंडळांना भल्या पहाटे मंदिरामध्ये चहा करण्याची जी गैरसोय होत होती ती लक्षात घेऊन त्यासाठी लागणारे सर्व साहित्य सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. हा उपक्रम खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख माजी सरपंच आंबेठाण सुभाषराव मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्षम ग्रामपंचायत सदस्या रोहिणीताई सचिन पडवळ यांच्या संकल्पनेतून करण्यात आला. यामध्ये वारकरी संप्रदायातील भजनी मंडळींनी या उपक्रमाचे कौतुक केले की आपण दिलेल्या या गोष्टींची आम्हाला दरवर्षी आपली आठवण करून देईल आणि आमची महत्त्वाची अडचण आपण दूर केल्याबद्दल आपले मनापासून आभार, अशा भावना वारकरी संप्रदायातील मंडळींनी व्यक्त केल्या. Ajinkya Maharashtra Newsसोबत संपादक संतोष लांडे.
आणि महिनाभर हा पांडुरंगाची सेवा करत असताना सर्व भाविक भक्त या ठिकाणी वेळ देऊन भल्या पहाटे येऊन या ठिकाणी पांडुरंगाची सेवा करण्याचा प्रयत्न करतात आणि या ठिकाणी आपण पहाटे येऊन या ठिकाणी देवाची सेवा करता आणि पहाटे आल्या.
काकड साहेबांनी काय सांगितलं, सकाळी पहाटे 5 वाजता काकडा चालू होतो आणि ती लोक थंडीनं कुडकुडतात, त्यांच्यासाठी आहे, भांडण्यासाठी. तेव्हा साहेबांना धन्यवाद देतो आणि असंच आपण कार्यक्रम नित्यनेम करत राहा. पांडुरंग तुमच्या कायमस्वरूपी पाठी राहील. आम्ही पांडुरंग प्रार्थना करतो पांडुरंगाजवळ. धन्यवाद साहेब. काळ्या पिंपरीमध्ये आपले सर्वांचे आवडते युवासेना तालुका प्रमुख सचिन पडवळकर साहेब हे आपल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा आणि त्यांच्या पत्नी पण त्यांच्यासोबत आलेल्या आहेत. रोहिणीताई सचिन पडवळ या पण आपल्या काळ्याच्या पिंपरीच्या लोकांना भेट देण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा काळ्याच्या पिंपरीच्या लोकांकडून त्यांचा आभार आणि त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
सर्व आपल्या समस्त ग्रामस्थ कोकणकर वारकरी संप्रदायातील सर्व भजनी मंडळाचं या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आज आपण ही प्रामाणिकपणे जी पांडुरंगाची सेवा करता, याचं जे चीज आहे ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांनी देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं पांडुरंगाची सेवा केलेली आहे. त्यामुळे त्यांना देखील त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे यश त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि आपण या ठिकाणी पहाटे येता, त्यासाठी आपल्याला आल्यानंतर आज थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये आल्यानंतर या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था आपली या ठिकाणी मंदिरामध्ये झाली पाहिजे. याकरता आम्ही एक आपली छोटीशी भेट म्हणून आपल्याला या ठिकाणी मंदिरात आल्यानंतर मंदिरामध्ये चहा करण्यासाठी जी सुखसुविधा लागते, त्यामध्ये चहाचा जो गॅसचा बाटला आहे, 5 किलोचा त्या ठिकाणी गॅसचा बाटला आपल्याला भरून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये चहा करण्यासाठीची सर्व सामुग्री लागते ती देखील आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे उद्यापासून आपण मंदिरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपला चहाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल, अशी व्यवस्था आपल्याला या ठिकाणी करून देण्यात आली आहे. आपल्या लोकल गावामध्ये दोन भजनी मंडळ आहेत, बरोबर भजनी मंडळ आहे आणि पूर्व ठाकरवाडीचं देखील आदिवासी भजनी मंडळ आहे. तर या दोन्ही भजनी मंडळाला या ठिकाणी दोन जे सेटअप आहेत हे दोन्ही भजनी मंडळाला या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण आम्हाला या ठिकाणी आरतीचा मान दिला आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभारी आहे. तसेच आजपासून वसुबारस म्हणजे आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज एकादशी आहे आणि आजच आम्ही या ठिकाणी भेटी देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. कोलवडी झाल्याचा वाकी असेल आणि आपल्या लोकल गावामध्ये आहे. या ठिकाणी आपल्या पंचायत समितीचे गण गडदकोडी पर्यंत आहे. 17-18 गावामध्ये जेवढी भजनी मंडळ काकड आरती आहे त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन भेट देण्याचं काम या ठिकाणी आम्ही सहपरिवार करत आहोत. या ठिकाणी पुनश्च एकदा आपल्याला दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ पिंपरी खुर्द आज एकादशीच्या निमित्तानं आणि आज खऱ्या अर्थानं वसुबारस म्हणजे दिवाळीचा आजपासून प्रारंभ झालेला आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम सर्वांना या ठिकाणी दीपावलीच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं काकड्याचा दिवस चालू झालेला आहे. 8 दिवसापासून प्रत्येक गावामध्ये काकडा आरती होत आहे आणि आपल्या सर्व भागामध्ये काकडा आरती होत असताना प्रत्येक ठिकाणी पहाटे उठून लोक काकड्याला येऊन पांडुरंगाची सेवा करतात आणि आल्यानंतर त्या ठिकाणी त्या मंडळींची मंदिरामध्ये जी गैरसोय होते, त्या ठिकाणी थंडीचे दिवस असतात आणि आल्यानंतर मंदिरामध्ये भजनी मंडळाला आल्यानंतर मंदिरातच चहाची व्यवस्था करता आली पाहिजे या उद्देशाने आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सुभाष शेठ मांडेकर आणि आम्ही या ठिकाणी हा एक सामाजिक उपक्रम समाजामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये, त्यामध्ये आपल्या भागातील शेवटचं गडदचं गाव, त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन काकडा आरतीला भेट देऊन त्या ठिकाणी सर्व भजनी मंडळांना ही सप्रेम भेट देण्यासाठी आग्रह केला आणि या ठिकाणी प्रत्येक भजनी मंडळाला ही भेट म्हणून या ठिकाणी देण्याचं काम आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थानं या सर्व काम करत असताना भजनी मंडळामध्ये आल्यानंतर तो भजनी मंडळातील माणूस हा विठ्ठलाची प्रामाणिकपणे सेवा करत असतो आणि विठ्ठलाची प्रामाणिकपणे सेवा करत असताना कोणत्याही या ठिकाणी माणसाला जीवनामध्ये अपयश येत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे असतील. त्यांनी पांडुरंगाची नित्यंत सेवा केली आणि त्यांना त्या ठिकाणी चांगली संधी मिळाली. तसं येत्याही काळामध्ये आपण आपल्या प्रामाणिकपणाने या ठिकाणी जीवनामध्ये काम करत राहायचं. न्याय हा पांडुरंग 100% देत असतो. याच पद्धतीने येत्या काळामध्ये समाजामधील सर्व घटकांमध्ये काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या पुढील काळामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी करणार आहोत. यासाठी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे यांचं पक्षाचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड तालुक्यातील सर्व संघटनात्मक पक्षाचं या ठिकाणी सहकार्य आपल्याला वेळोवेळी लाभणार आहे अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि आपल्याला आजपासून सुरुवात झालेल्या दीपावली निमित्त पुनश्च एकदा सर्वांना या ठिकाणी आपल्या भजनी मंडळाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण. अनेक कार्यक्रम व आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना आपल्या समाजामध्ये ज्या काही सुखसुविधा आहेत या मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करत राहणार आहोत. या ठिकाणी आपण पहाटे येता आल्यानंतर आज थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये आल्यानंतर या ठिकाणी पहाटे आल्यानंतर आपल्याला चहाची सुविधा मंदिरामध्येच करता येईल.